ओम चैतन्य नवनाथाय नमः. Kopara Athavanincha मध्ये आज आपण बघणार आहोत नवनाथ कथासार अध्याय 19वा. कलिंगासह गोरक्षनाथाचा स्त्रीराज्यात प्रवेश, मारुतीची दुर्दशा, राममारुतीची व गोरक्षनाथाची भेट. फलश्रुती. नवनाथ कथासारच्या या 19व्या अध्यायाच्या नित्य वाचनाने वा केवळ श्रवणानेही मोक्षप्राप्ती होईल. चला तर अध्यायाला सुरुवात करूया. बोला अलख निरंजन. ओम नवनाथाय नमः. आदेश. नवनाथ कथासार अध्याय 19वा. जेव्हा कानिफ व गोरक्ष यांच्या भेटी झाल्या तेव्हा कानिफने त्यास मच्छिंद्रनाथाची हकीकत सांगितली होती. ती ऐकून गोरक्षनाथ स्त्रीराज्यात जाण्यास निघाला व सीमेपर्यंत येऊन पोहोचला. गुरुमहाराज आता वैभवात लोळत असणारच, मग ते आता मला ओळखतील की नाही, अशा प्रकारचे अनेक तर्कवितर्क त्याच्या मनात येऊ लागले. त्यावेळी कलिंगा नामक एक वेश्या स्त्रीराज्यात चालली होती. ती सुंदर असून नृत्यगायनात अप्सरा गंधर्वांना मागे टाकणारी होती. तिची व गोरक्षनाथाची वाटेत भेट झाली. तेव्हा त्याने तिची विचारपूस केली. तिने आपले नाव सांगून आपण स्त्रीराज्यात जात आहोत असे सांगितले. तेथे मैनाकिनी नावाची स्त्री राज्य करीत असून तिला माझ्या नृत्यगायनाने मी वश करून घेणार आहे. ती प्रसन्न झाल्यावर मला पुष्कळ द्रव्य देईल असेही तिने पुढे सांगितले. ते तिचे बोलणे ऐकून तिच्याबरोबर स्त्रीराज्यात जाण्याचा बेत त्याने ठरविला. तिच्याबरोबर आपणास राजवाड्यात जाता येईल व गुरुचाही तपास लागेल हा त्याचा विचार होता. म्हणून तो तिला म्हणाला, कृपा करून मला आपल्याबरोबर न्यावे. माझ्या मनातून तुमच्याबरोबर याव्याचे आहे. हे ऐकून ती म्हणाली, तुमच्या अंगात कोणता गुण आहे? तेव्हा गोरक्ष म्हणाला, मला गाता येते व मृदंगही वाजविता येतो. तेव्हा ती म्हणाली, मला त्याचे प्रात्यक्षिक दाखवा. मग त्याने आंब्याच्या झाडाखाली बसाव्यास वस्त्र अंथरले व तिने त्याच्यासमोर वाद्ये ठेवली. मग गोरक्षनाथाने गंधर्व प्रयोग मंत्र म्हणून भस्म कपाळाला लावले व ते चोहीकडे फेकून तो गाव्यास बसला. तेव्हा झाडे, पाषाण ही सुद्धा सुस्वर गायन म्हणू लागली व वाद्ये वाजू लागली. हा आवाज ऐकून तिने आश्चर्याने तोंडात बोट घातले. तिला तो साक्षात शंकरासारखा भासू लागला. जो मनुष्य झाडे, दगड ह्यापासून गंधर्वाप्रमाणे सुस्वर गायन करवितो त्याला स्वतःला उत्तम गाता वाजवता येत असेल ह्यात काय शंका, असे तिला वाटू लागले. त्याच्या अंगाचा गुण पाहून तिला अत्यानंद झाला व त्याच्या संगतीत राहण्याचा निश्चय करून ती त्याला म्हणाली, महाराज, गुणनिधे, आपल्या पुढे माझे काहीच चालणार नाही. असे बोलून ती त्याची विचारपूस करू लागली. तेव्हा तो गहन विचारात पडला. त्याने तिला नाव न सांगण्याचा निश्चय केला, कारण त्याला पुढचा कार्यभाग साधण्यासाठी नाव गुप्त ठेवणे जरुरी होते. म्हणून त्याने तिला पूर्वडाम असे स्वतःचे नाव सांगितले. मग तिने तुमच्या मनात कोणता हेतू आहे असे विचारले. त्यावर तो म्हणाला, विषयसुखाविषयी मी अगदीच अनभिज्ञ आहे व ते मला नकोच आहे. दुसरी इच्छा नाही. त्याचे बोलणे ऐकून ती म्हणाली, महाराज, आपण म्हणता तसेच होईल, पण मुख्य अडचण अशी आहे की आपल्या मनात स्त्रीराज्यात जाव्याचे आहे, पण त्या देशात पुरुषास जाता येत नाही. तेव्हा पुरुषास न जाण्याचे कारण त्याने विचारले. तेव्हा ती म्हणाली, मारुतीच्या भुभुहकाराने सर्व स्त्रिया गरोदर होतात, पण त्यात पुरुषाचा गर्भ मरतो व स्त्रीचा गर्भ धरतो. कोणी महान पुरुष असला तरी तो तेथे मरणारच. म्हणून तुमचा निभाव तेथे कसा लागेल, हीच मला चिंता लागली आहे. तेव्हा गोरक्षनाथ म्हणाला, मारुती मला काय करणार आहे? त्याच्या भुभुहकारापासून मला काहीही इजा होणार नाही. तू हा संशय अजिबात काढून टाक. असे म्हणून तो तेथून उठला. मग कलिंगा रथात बसल्यावर तो तिचा सारथी झाला. प्रथम त्याने वज्रास्त्र, स्पर्शास्त्र, मोहनास्त्र व मागास्त्र ह्यांची योजना केली. त्याने त्यास बिनहरकत स्त्रीराज्यात प्रवेश करता आला. पुढे अस्तमान झाल्याने ते चिन्नापट्टण गावी वस्तीस राहिले. तेथे झोपले असता प्रहररात्री अंधार नष्ट होऊन स्वच्छ चांदणे पडले. इकडे मारुती सेतुबंध रामेश्वराहून स्त्रीराज्यात जाण्यास निघाला. तो सीमेवर आला असता गोरक्षनाथाने मारून ठेवलेल्या चार अस्त्रापैकी प्रथम वज्रास्त्र येऊन बसले. एवढा वज्रश्रीरी मारुती, पण तो अस्त्रामुळे धाडकन जमिनीवर पडला. तेव्हा स्पर्शास्त्राने त्यास जमिनीवर खिळवून टाकले. त्यानंतर मोहिनी अस्त्राचा अंमल बसला व शेवटी नागास्त्रामुळे प्रत्यक्ष शेष येऊन त्यास वेटोळे घालून बसला. त्यामुळे तो फारच विकल होऊन गेला. त्याचे काही चालेनासे झाले व तो काही वेळाने मरणोन्मुख झाला. तो वारंवार सावध होई व परत बेशुद्ध पडे. अंतःकाळी श्रीरामाचे स्मरण करावे असा विचार करून त्याने श्रीरामाचे स्तवन केले. त्यामुळे श्रीराम तात्काळ धावून आले. मारुतीची ती अवस्था पाहून त्यास फार वाईट वाटले. मग त्याने पाक्षासन, इंद्र अस्त्राच्या योगाने वज्रास काढून घेतले. विभक्तास्त्राच्या योगे स्पर्शास्त्राचेही निवारण केले व शेषास काढून घेऊन मोहिनी अस्त्राचेही निवारण करून रामाने मारुतीस त्या संकटातून सोडविले. मग मारुती सावध झाला व रामाला वंदन करून म्हणाला, रामा, ही प्राण घेणारी प्रखर अस्त्रे आहेत. आज माझे प्राण जवळ जवळ गेलेच होते, पण तू धावत येऊन जीवदान दिल्यानेच मी वाचलो. हे प्रभो, तुझे उपकार माझ्याच्याने कदापि फिटणार नाही, असे म्हणून तो परत रामाच्या पाया पडला. रामाने त्याला पोटाशी धरून असा तुला हात दाखविणारा शत्रू कोण आहे म्हणून विचारले. तेव्हा मारुती म्हणाला, सध्या माझ्याशी शिरजोरपणा करणारा असा एकही क्षत्रिय राहिलेला नाही, पण तूर्त नाथपंथाचे लोक फार प्रबळ झाले आहे. त्या नवनाथांपैकी कोणीतरी येथे आलेला दिसतो आहे. आजकाल ते अजिंक्य झाले असून पृथ्वीवर निर्धास्तपणे संचार करीत असतात. हे मारुतीचे भाषण ऐकून श्रीराम म्हणाले, नाथपंथाचे लोक सध्या प्रबळ झाले आहेत हे खरेच आहे, परंतु ते माझे परमभक्त असून माझी त्यांच्यावर पूर्ण कृपा आहे. म्हणून तू आपल्या बळाच्या जोरावर त्यांच्या वाटेस जाऊ नकोस, असे बजावून हे कोणत्या नाथाचे कृत्य असावे म्हणून अंतर्दृष्टीने पाहिल्यावर हे काम गोरक्षनाथाचे आहे असे त्यास समजले व तसे मारुतीस सांगितले. मग मारुतीने रामाला सांगितले की त्याने स्त्रीराज्यात संचार केला आहे, तेव्हा त्याचे दर्शन घेण्यास जाऊया. त्याचे दर्शन घेऊन मला त्याचेकडे फार मोठे कार्य साधाव्याचे आहे. ते काम कोणते असे श्रीरामाने विचारल्यानंतर मारुतीने मच्छिंद्रनाथाची आरंभापासूनची सर्व हकीकत सांगितली. नंतर तो म्हणाला, गोरक्षनाथ मच्छिंद्रनाथास घेऊन जाईल, तेव्हा गोड गोड बोलून त्यास अनुकूल करून घ्यावे, म्हणजे तो त्यास नेणार नाही. तेव्हा रामाने त्याचे म्हणण्यास संमती देऊन म्हटले की चल, तुझे काम आहे, तेव्हा मीही युक्तिप्रयुक्तीच्या चार गोष्टी सांगेन व माझ्याकडून होईल तितकी मदत करीन, असे म्हणून दोघेजण निघाले. ते मध्यरात्रीच्या सुमारास चिन्नापट्टणास जाऊन पोचले. त्यावेळी सर्वत्र सामसूम झाली होती. हे दोघे ब्राह्मणाचे रूप घेऊन गोरक्षाजवळ गेले. त्यावेळेस तो ध्यान करीत होता. त्यांना नमस्कार करून दोघेजण त्याच्याजवळ बसले व आम्ही षडशास्त्री ब्राह्मण आहोत असे म्हणून त्याची स्तुती करू लागले. नंतर आमच्या मनात एक हेतू आहे, तो आपण पूर्ण करावा असे मारुतीचे भाषण ऐकून कोणते काम असेल ते सांगावे असे गोरक्षनाथ म्हणाला. त्यावेळेस ते दोघेजण मी कार्य करून देईन असे वचन द्यावे, नंतर काय काम ते सांगतो असे म्हणाले. हे ऐकून गोरक्षनाथाने विचार केला, हे मजजवळ काय मागणार? शिंगी, कुबडी, फावडी हीच माझी संपत्ती आहे, तेव्हा माझ्याजवळ हे काय मागणार असा विचार करीत असता दुसराही एक विचार त्याच्या मनात आला की आता मध्यरात्र उलटून गेली असता ह्यावेळी स्त्रीराज्यात हे पुरुष कसे आले, तेव्हा बहुतेक हे मानव नसावे.
स्वर्गस्थ देव असण्याची जास्त शक्यता आहे अशी त्यांच्याबद्दल अटकळ बांधून त्यांचे काय काम असावे ह्याबद्दल तो विचार करू लागला. पण त्याच्या काहीच लक्षात येईना. तेव्हा आपण ज्या कामासाठी आलो आहोत त्याखेरीज त्यांचे म्हणणे कबूल करण्यास हरकत नाही असा विचार करून तो त्यांना म्हणाला, महाराज, आपण स्वतःला विप्र म्हणवता, पण येथे येण्याची त्यांची छाती नाही. तरी आपण कोण आहात ते प्रथम मला सांगा. असे बोलून त्याने दोघांना साष्टांग प्रणिपात घातले. मग आता ह्यास ओळख द्यावी असा विचार रामाने केला व त्यास मारुतीनेही अनुमती दिली. मग रामाने आपले खरे रूप प्रकट करून त्याला पोटाशी धरले व मच्छिंद्रनाथास नेण्याविषयीचा मारुतीचा विचार त्यास कळविला. तेव्हा गोरक्षनाथ म्हणाला, आम्ही योगी, हे कर्म आम्हास अनुचित आहे. यास्तव हे वगळून दुसरे पाहिजे ते मागा, मी लगेच देतो, पण यापुढे मच्छिंद्रनाथास येथे ठेवणार नाही हे खचित. आपण याबाबतीत मला अजिबात भीड घालू नका. म्हणून गोरक्षनाथाने त्यांना धुडकावून लावले. तेव्हा मारुतीस राग येऊन तो युद्ध करण्यास प्रवृत्त झाला. हे पाहून रामाने मारुतीने सांत्वन करून दोघांमधील तंटा मिटविला व गोरक्षास प्रेमाने पोटाशी धरले. गोरक्षनाथ रामाच्या पाया पडला व नंतर श्रीराम व मारुती आपापले स्थानी गेले. नवनाथ कथासार 19वा अध्याय समाप्त. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तू. फलश्रुती. या अध्यायाच्या नित्य वाचनाने वा केवळ श्रवणानेही मोक्षप्राप्ती होईल. बोला अलख निरंजन. नवनाथांची कृपा प्राप्त करण्यासाठी कमेंटमध्ये ओम चैतन्य नवनाथाय नमः अवश्य लिहा. आदेश. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींशी शेअर करा आणि तुमचे मत कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच आणखी माहितीपूर्ण आणि प्रेरणादायी व्हिडिओंसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड होताच तुम्हाला ताबडतोब कळेल. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत स्वतःची आणि आपल्या प्रियजनांची काळजी घ्या. आदेश. धन्यवाद मित्रांनो. अलख निरंजन.